Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. महाराष्ट्र राज्याचा 65वा स्थापना दिवस आज राज्यभरात उत्साहात साजरा करण्यात येत आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त राज्यातील जनतेला शुभेच्छा देताना राज्यपाल रमेश बैस यांनी उद्यमशील, पुरोगामी, व्यावहारिक आणि कठोर परिश्रम करणारे नागरिक ही महाराष्ट्राची मोठी शक्ती असून आपण सर्वांनी एकत्र येऊन समृद्ध आणि बलशाली महाराष्ट्र घडवूयात असे आवाहन त्यांनी केले. वायकर शिवसेनेत असताना त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले. आता शिंदे गटात गेल्यावर त्यांना महायुतीचा उमेदवार बनवण्यात आलं. भाजपाला हा भ्रष्टाचार मान्य आहे का? भ्रष्टाचार हे मेरिट आहे का? असा सवाल शिवसेना ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी केले. ईडी चौकशीला जाताना हा माणूस रडत होता, आता निवडणुकीत समजेल खरी शिवसेना कुणाची आहे, असा टोलाही अनिल परब यांनी लगावला. महायुतीच्या जागा वाटपात सर्वाधिक चर्चेत राहिलेला मतदारसंघ म्हणजे नाशिक. नाशिकच्या जागेवर कुणाला उमेदवारी दिली जाणार याबाबत महायुतीत वारंवार खलबतं झालं. हेमंत गोडसे हे शिवसेना शिंदे गटाचे इथले विद्यमान खासदार आहेत. ते पुन्हा एकदा या ठिकाणाहून लढण्यासाठी इच्छुक होते. शिवाय राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून छगन भुजबळ या जागेवरून लढण्यासाठी इच्छुक होते, तर भाजपाकडूनही या जागेवर दावा केला जात होता. नाशिकमधून कुणाला उमेदवारी दिली जाणार याची जोरदार चर्चा रंगली असतानाच आज महायुतीचा उमेदवार जाहीर झाला आहे. शिवसेना शिंदे गटाकडून हेमंत गोडसे यांना पुन्हा एकदा तिकीट देण्यात आलं असून गोडसेंना तिकीट जाहीर झाल्यानंतर छगन भुजबळ नाराज असल्याची चर्चा होत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या प्रचारार्थ शिवसेनाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी दौंड विधानसभेत जाहीर सभेत भाजपावर टीका करत भाजपाकडे माणसं चोरण्याची कला आहे तर महाविकास आघाडीकडे माणसं पेरण्याची कला आहे असं सांगत दिल्लीसमोर महाराष्ट्राचा स्वाभिमान आम्ही झुकू देणार नाही, त्यासाठी ठामपणे निर्णय घ्यावा लागेल असा घणाघात सुषमा अंधारे यांनी भाजपावर लगावला. महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं लोकसभेच्या मतदानाचा घटलेला टक्का वाढवण्यासाठी कल्याण येथील नूतन विद्यालयाने पुढाकार घेत शाळेतील शिक्षक व विद्यार्थ्यांनी मिळून विद्यालयाच्या पटांगणावर रांगोळीत भव्य असा 80 फुटाचा भारताचा नकाशा रेखाटला. यासाठी 300 किलो रांगोळीचा वापर करण्यात आला असून आम्ही मतदान करणार, तुम्ही मतदान करा असा संदेश या रांगोळीच्या माध्यमातून नागरिकांना देण्यात आला आहे.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. दिल्लीमध्ये विविध शाळांना बॉम्बस्फोट घडवण्याची धमकी देण्यात आली आहे. द्वारका आणि नोएडामधील Delhi public school, Mother Mary आणि संस्कृती स्कूलला देखील बॉम्बस्फोट करण्याची धमकी मिळाली आहे. वसंत कुंज येथे DPS आणि साकेत येथील एमिटीला देखील बॉम्बस्फोट घडवण्याची धमकी देण्यात आली आहे. जवळपास 50 ते 60 शाळांना धमकी देण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. दिल्ली पोलिसांकडून शाळेमध्ये चौकशी करण्यात येत आहे. आतापर्यंत पोलिसांना कोणताही संशयास्पद वस्तू सापडलेली नाही. बॉम्ब निकामी करणारी यंत्रणा शाळेच्या परिसरात तैनात करण्यात आलेली आहे. लोकसभेची लढाई म्हणजे कार्यकर्ता विरुद्ध मुजोरा खासदार अशी असणार आहे. ही लढाई एकतर्फी होणार आहे. उशिरा उमेदवारी जाहीर करणे हा आमच्या रणनीतीचा भाग आहे, अशी प्रतिक्रिया ठाणेच्या उमेदवारी मिळाल्यानंतर नरेश म्हस्के यांनी दिली. शेतकरी नेते आणि बुलढाणा लोकसभा निवडणुकीतील अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांना राज्य सरकारने सशस्त्र पोलीस संरक्षण दिले आहे. शिवसेना शिंदे गटाचे बुलढाण्याचे विद्यमान आमदार संजय गायकवाड यांनी तुपकर यांची शिकार करण्याची धमकी दिली होती. यावरून तुपकर आणि त्यांच्या कुटुंबियांच्या जीवाला धोका असल्याची खात्री सरकारला पटल्यानंतर सरकारने जिल्हा पोलीस अधीक्षकांना तुपकर यांना तातडीने संरक्षण देण्याचे आदेश दिले. काल 30 एप्रिलला याबाबत आदेश प्राप्त होताच आजपासून एक सशस्त्र पोलीस कर्मचारी तुपकरांच्या संरक्षणास देण्यात आले आहे. छत्तीसगड राज्यातील नक्षलांचा गड मानल्या जाणाऱ्या अबुझमाड येथे पोलीस आणि नक्षलांमध्ये मोठी चकमक झाली. या चकमकीत सुरक्षा दलांनी आतापर्यंत 10 माओवाद्यांचा खात्मा केलाय. या चकमकीत घटनास्थळी 3 महिलांसह एकूण 10 माओवाद्यांचे मृतदेह सापडले. तर या चकमकीत ठार झालेल्या 2 माओवाद्यांची ओळख पटवण्यातही पोलिसांना यश आले आहे. DVCM Joganna आणि DVCM Vinay उर्फ अशोक अशी यांची नावे असून ते अनेक नक्षल कारवाईंमध्ये सहभागी असल्याची माहिती समोर आली आहे. बरेच वेळ चाललेल्या या चकमकीनंतर परिसरात शोध घेत असताना घटनास्थळावरून अत्याधुनिक शस्त्र AK-47 सह मोठ्या प्रमाणात शस्त्र व स्फोटके जप्त करण्यात आल्याची माहिती पुढे आली आहे. महाराष्ट्रात मागील 15 दिवसापासून हवामानात मोठा बदल पाहायला मिळत आहे. राज्यात कुठे अवकाळी पावसाने चांगलंच झोडपून काढलं आहे तर कुठे उष्णतेची लाट पाहायला मिळत आहे. विदर्भ मराठवाड्यात गेल्या 2 आठवड्यापासून अवकाळी पावसाने अक्षरशः कलह केला असून शेतकऱ्यांच्या हाती तोंडाशी आलेला घास अवकाळी पावसाने हिरावून घेतलाय. अशातच आता अवकाळी पावसाचे ढग ओसरल्यानंतर विदर्भात पुन्हा उष्णतेची लाट पसरल्याचे बघायला मिळत आहे. तर आज विदर्भात सर्वाधिक तापमान हे अकोला येथे 43.9 अंश सेल्सिअस असल्याचे नोंदवण्यात आले आहे. 2024 वर्षातले हे सर्वाधिक कमाल तापमान असल्याचे गणले गेले आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.